नातेवाईक, समस्त ग्रामस्थ, मित्रपरिवार, गेले 10 दिवसापूर्वी या गागरे परिवारामध्ये अतिशय दुःखद अशी घटना झालेली आहे. गावचं पवित्र ग्रामदैवत प्रभू श्रीरामचंद्र या देवतांचं प्रामाणिकपणे सेवा करणारं गागरे परिवारातील एक कुटुंब कैलासवासी चिमाजी यांच्यापासून ते आजपर्यंत पिंटू भाऊंनी श्रीराम जन्मोत्सव काळातील दशावतारी खेळातील जे मुखवटे सजावटीपासून तर कलेच्या पाऊल आजपर्यंत सांभाळणारे हे परिवार आणि या परिवारातील कृष्णा किसन भानुदास गागरे हा 10 दिवसापूर्वी आपल्यातून गेलेला आहे. अतिशय प्रामाणिक, चांगला, सर्वांना बरोबर घेऊन चालणारा हा कृष्णा आज आपल्यात नाही. खूप भयानक प्रसंग या कुटुंबावर आला आहे. काळाने कृष्णाला 10 दिवसापूर्वी ओढून नेलं. कृष्णाचं जाण्याचं वय नव्हतं, परंतु आले देवाजीच्या मनात तिथे कोणाचे चालेना आणि म्हणून आपल्यातून आज कृष्ण गेलेला आहे. कृष्णाला आपण सर्व अखेरचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोतच, परंतु कृष्णाने त्याच्या कार्यकाळामध्ये धार्मिक क्षेत्रात अतिशय सुंदर असं काम केलेलं आहेच, परंतु राहुरी फॅक्टरी येथे वास्तव्यात असताना संघर्ष मित्रमंडळ त्यांनी स्थापन केलं होतं आणि त्या मित्रमंडळाचे प्रमुख, त्याचे जीवाचे जीवलग मित्र, त्याचं रक्ताचं नातं असं असलेले संजय भाऊ आणि राजू भाऊ हे सुद्धा अतिशय या ठिकाणी दुःखी आहेत. गेली 10 दिवसापासून ते या कुटुंबामध्ये कृष्णाचा सहवास असल्यासारखं ते आपल्यात आहेत आणि म्हणून अधिक जास्त वेळ न घेता या ठिकाणी बरेच प्रमुख आहेत, त्यांना सुद्धा दोन दोन शब्द श्रद्धांजली या ठिकाणी द्यायचे आहेत आणि म्हणून अधिक वेळ न घेता मी माझ्या कांबळे परिवाराच्या वतीने या ठिकाणी कैलासवासी कृष्णा भाऊ यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. यानंतर डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे विद्यमान संचालक सन्माननीय अशोक उरे पाटील यांनी या ठिकाणी श्रद्धांजलीसाठी यायचंय. त्यानंतर माजी सरपंच डॉक्टर सुधाकर मुसमाडे आणि गावच्या वतीनं आदरणीय आपले सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय मेजर साहेब या ठिकाणी अखेरची श्रद्धांजली देतील. त्यानंतर पसायदान होईल. पसायदानानंतर या ठिकाणी तिलांजलीचा कार्यक्रम होईल. तिलांजलीचा कार्यक्रम झाल्यानंतर या ठिकाणी अन्नदानाचा गागरे परिवाराच्या वतीनं पाहुण्यांनी प्रसाद आणलेला आहे, तरी सर्वांनी अन्नदान घेतल्याशिवाय जाऊ नये ही विनंती. चला उरे साहेब, चला.